नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, प्लीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आज आपण मका पिकाला कोणतं खत व्यवस्थापन करावं हे पाहणार आहोत. मका पीक हे जास्त, तिला जेवढं जास्त खताचा वापर केला तेवढं तिचं उत्पन्न वाढतं. आपल्याकडे नुसतं मका पिकामध्ये युरियाचा वापर जास्त केला जातो. युरियाचा वापर कमी करून पालाश म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट किंवा फॉस्फरस याचा आपण वापर जास्त करावा, जेणेकरून मकाचं उत्पन्न वाढेल. आणि त्याच्याकरता आपल्याला पुन्हा झिंक सल्फेटचा वापर करावा लागेल आणि मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करावा लागेल. या तिन्ही खताचा जर चांगल्या प्रकारे जर वापर केला तर आपलं उत्पन्न शंभर टक्के वाढेल. आपण मका पिकाला सध्या सोडत आहे युरिया. आपण एक एकर क्षेत्र आहे त्याला युरिया सोडत आहे. एक बॅग, एक युरियाच्या थैलीपासून आपल्याला पस्तीस ते चाळीस किलोपर्यंत युरिया उपलब्ध होतो, नायट्रोजन उपलब्ध होतं. त्याच्याकरता आपण युरिया सोडत आहे. शेतकरी मित्रांनो, युरियाचा वापर कमी करून दुसऱ्या खतांचा वापर करावा. झिंक सल्फेट आणि मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करायचा, फॉस्फरसचा वापर करायचा, उत्पन्न शंभर टक्के वाढेल. युरिया कमी प्रमाणात सोडायचा. युरियाची आवश्यकता असते पण कमी प्रमाणात सोडायचा. युरियाचा वापर कमी करून आपण जमिनीची सुपीकता पण टिकवून ठेवू शकतो आणि उत्पन्न पण वाढवू शकतो. मका या पिकाला फॉस्फरसची सगळ्यात जास्त गरज पडते आणि झिंक सल्फेट, मॅग्नेशियम सल्फेट दाणे भरण्यासाठी खूप उपयुक्त असतात. त्याच्याकरता आपण जर ड्रीप असेल तर ड्रीपच्या माध्यमातून वॉटर सोल्युबल खताचा वापर करू शकतो. हे बघा, आपलं युरिया सोडणं चालू आहे. तुम्ही पण अशा प्रकारे युरिया सोडून झिंक सल्फेटचा वापर करा. या सर्व खतांचा वापर करून तुमचं उत्पन्न वाढवू शकता. व्हिडिओ आवडले चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.